यवतमाळ येथे स्थानिक स्टेट बँक चौकात एका मंडळ अधिकाऱ्याच्या हातातील साठ हजार रुपये असलेली बॅग हिसकावून पसार झालेल्या नेल्लोर गँगच्या दोन सदस्यांना पोलिसांनी पाठलाग करून जेरबंद केले. प्रवीण कुमार दासू, दासबाबू रड्डा असे लुटमार करणाऱ्या दोघांची नावे आहेत. दरम्यान दोघांनाही तीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. प्रवीण कुमार दासू आणि दासबाबू रड्डा दोघेही राहणार बिबरगुंडा मंडल, आंध्र प्रदेश अशी अटकेतील नेल्लोर गँगच्या दोन सदस्यांची नावे आहेत. ते दोघे गुरुवारी दुपारी दुचाकीने यवतमाळात दाखल झाले. यावेळी स्टेट बँकेतून अशोक खंडूजी भंडारे या मंडळ अधिकाऱ्याने डोळ्याच्या शस्त्रक्रियेसाठी एक लाख रुपये काढले. त्यातील चाळीस हजार रुपये त्यांनी बँकेत भरणा केले. त्यानंतर बाहेर येऊन दुचाकीजवळ गेले असता त्यांना ती पंक्चर असल्याचे आढळून आले. वास्तविक संबंधित दोन आरोपीनेच त्यांच्या दुचाकीच्या टायरची हवा सोडली होती. ही बाब भंडारे यांच्या लक्षात न आल्याने ते उर्वरित साठ हजार रुपयाची रोकड असलेली बॅग दुचाकीला लटकवून दुरुस्तीसाठी निघाले. दरम्यान मागावर असलेल्या संबंधित दोघांनी स्टेट बँक चौकात भंडारे यांच्या हातातील बॅग हिसकावून ते दुचाकीने भरधाव पसार झाले. यावेळी भंडारे आणि काही नागरिकांनी त्या दोघांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र काहीही उपयोग झाला नाही. दरम्यान ही बाब अवधूतवाडी ठाण्यात कार्यरत जमादार विशाल भगत यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ सहकारी पोलीस कर्मचारी बबलू पठाण याला कॉल करीत लोहारा टी पॉइंट परिसरात थांबवून त्या दोघांना पकडण्याचे सूचित केले. मात्र त्याचीही नजर चुकून ते दोघे पुन्हा दारव्ह्याकडे पसार झाले. तेव्हा पुन्हा भगत यांनी लाडखे ठाण्यातील जमादार नितीन सलाम यांना माहिती देत त्या दोघांना अटक करण्याचे सूचित केले. त्यानुसार पोलीस रस्त्यावर नजर ठेवून होते. दरम्यान सावळा सावंगी शिवारात शेळी आडवी आल्याने त्यांची दुचाकी एका खड्ड्यात पडली. पोलीस मागावर असल्याचे पाहून ते दोघे शेतात सैरावैरा पळत सुटले. ही बाब स्थानिक पोलीस पाटील, कोतवाल, काही तरुण आणि शेतकरी व शेतमजुरांच्या लक्षात येतात त्यांनी त्या दोघांना पाठलाग करून पकडले. तसेच चोप देत लाडखेड पोलिसांच्या स्वाधीन केले. त्यांच्याकडून दुचाकी आणि रोख जप्त करण्यात आली. त्या दोघांनाही मुद्देमालासह यवतमाळ शहर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. या कारवाईत लाडखेडचे ठाणेदार विनायक लंबे, सहाय्यक फौजदार नासिर शेख, शिपाई उमेश शर्मा आदींनी सहभाग घेतला.
तुम्ही कुठून कुठं चालले होते आता?
मी सिद्धेश्वर नगरकडून स्टेट बँकमध्ये आलो. स्टेट बँकेतून एक लाख रुपये काढले. काढल्यानंतर मी ए यू बँकमध्ये गेलो, वीस हजार ऑनलाईन टाकले आणि साठ हजार रुपये घेऊन घरी निघालो. त्याच्या दुकानामध्ये गेलो, पंक्चरवाल्याने पंक्चर काढून दिलं. त्याच्याजवळ चिल्लर नव्हती, तर चंदूच्या पानठेल्यावरून जाऊन जाऊन चिल्लर आणून द्या म्हणे मला. मी तिथं गेलो आणि माझे डिक्कीत जे पॉलिथिन ठेवले ते माझ्याजवळ घेतले. गाडी व्यवस्थित लावण्यासाठी लावण्यासाठी गेलो असता त्या सीटवर ठेवल्यावर लगेच दोघं जण आले, ते कॅशची पन्ने घेऊन गेले. मी त्याच्या मागंसुद्धा धावलो, आरडाओरडा केला.
ते पळाले का मग?
हो, एक जण चालवणार होता आणि मागं तो.
ओके.